रडताना तुमच्या डोळ्यात पाणी आलेलं.
हे शेवटी काय असतं बरं का, लेकरात जात नसली पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. राष्ट्रवादी शिवसेनेच्या मराठ्याला, काँग्रेसच्या मराठ्याला कळत नाही का आपला कोणी नाही, आपल्या लेकराच्या बाजूने कोणी नाही म्हणून? तुम्हाला नाही पाहिजे का तुमचे लेकरं? तुम्हाला भाजपचाच नेता पाहिजे, भाजप पक्ष पाहिजे का? तुम्हाला शिवसेना राष्ट्रवादीच पक्ष पाहिजे का? तुम्हाला तुमचे लेकरं नको का? ते आपल्या जातीच्या लेकरं बघा यार. तुमच्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या पाय पडून सांगतो, लेकरं बघा. एकदा जर लेकरात नोकऱ्यातून आणि शिक्षणातून हुकले ना, आयुष्याचं वाटोळं होईन रे तुमचं पण आणि त्या लेकराचं पण. ह्यो पक्ष कधीच येणार नाही. महायुती बी, महाविकास आघाडी बी. तुमच्या लेकराच्या डोळ्यातले अश्रू पुसा. मी तुमचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून तळमळ करतोय रे. माझी तुमचे पाय पडून विनंती तुम्हाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना.